भाजपला तुम्ही कसं काउंटर करता? मग एक तर 25 वर्ष तुमची सत्ता होती, ते तुमच्या सत्तेत सहभागी होते, तरी सुद्धा ते म्हणतात की आमची कुठली जबाबदारी नाही, स्टँडिंग कमिटी तुमच्याकडे. आता ते स्टँडिंग कमिटीचे पूर्वीचे यशवंत जाधव हे शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. त्यांचे भ्रष्टाचाराचे आरोप, अकाउंटेबिलिटी कुठलीही नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये रस्त्यांची दुर्दशा झाली आहे, खड्डे पडतायत, गटार तुंबलेली आहेत. असं सगळं असताना याला काउंटर काय आहे उद्धव ठाकरे यांच्याकडून?
मला वाटतं आपण पुन्हा जरा थोडंसं बायफरेट करायचं शिका की त्या 25 वर्षातली 20 वर्ष हे आमच्या बरोबर आहेत, बरोबर आहे. मग तेव्हा तुम्हाला कोणी रोखायला थांबवलं सांगितलं होतं का? नाही. कोणी थांबवलं होतं का की बाई चुकीचं घडतंय करू नका म्हणून? म्हणजे ते त्या सगळ्या गोष्टीमध्ये सहभागी आहेत.
ते म्हणतात आम्ही पहरेदार होतो.
मग पहरेदाराने तेव्हा का नाही रोखलं? पहरेदाराचं काम आहे ना की बाबा गडबड होते तेव्हा आवाज करायचा होता, तेव्हा बोलायचं होतं. ते सतत बोलत राहिले, ती पहरेदार आहेत. त्यांना माहिती आहे की कारभार इतका चोख चाललाय ना की त्यांना शब्द सुद्धा नव्हते या सगळ्या विचारायचं. तुम्ही कसं विसरता? 2022ला टर्म संपला. 2022च्या पूर्वी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी कोस्टल रोडची घोषणा केली. सत्ता नंतर आली, कोस्टल रोड त्यांच्या डोक्यात अगोदरपासून होता. 2022च्या 24च्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी मुंबईचा पूर्व किनाऱ्याचं ड्रीम दाखवलं, प्रोजेक्ट सांगितलं होतं. त्यांनी महालक्ष्मीच्या रेसकोर्सच्या उद्यानाचा आंतरराष्ट्रीय उद्यानाची गोष्ट मांडली होती. त्यांनी मुंबईच्या पाण्यासाठी मुंबई महापालिकेच्या पैशातून अतिरिक्त धरण बांधलं. आज मुंबईकरांनी कधीच पाणी पिताना तरी विसरू नका, पाण्याला जाग रे निदान मिठाला जाग म्हणतो तसं पाण्याला जाग, कारण पाणी आज मुंबईकरांना 365 दिवस मिळतं. त्याचं कारण आदरणीय उद्धवजींचं व्हिजन. त्यांनी महापालिकेच्या पैशातनं मध्यवैतरणा बांधायला लावलं. त्या मध्यवैतरणचा पाण्याचा साठा हा प्रचंड असल्यामुळे आज आपल्याला पाणी मिळतंय. ते अधिक मिळावं म्हणून सुद्धा त्यांनी आणखीन गारगाई पिंजाळचा विषय केला होता. पण नंतर त्यांनी डिसेलिनेशन म्हणजे खारं पाणी गोड करण्याचं, पिण्याचं दर्जाचं करण्याचा प्रोजेक्ट मनात धरला. कारण तिथं जी काही वृक्षतोड होणार होती 6 लाख झाडांची, ती होऊ नये या भावनेनं त्यांनी त्या प्रोजेक्टला बोलले होते. पण ते थांबवलं का? तर ती 6 लाख वृक्षतोड परवडणारी नाही. शेवटी पाऊस डोंगर जंगल याच्यामुळेच पडतो. ते जर संबंध डोंगरच उद्ध्वस्त केला आपण, जंगलच उद्ध्वस्त केलं तर मग ऑक्सिजन कुठून आणणार आहोत? आणि म्हणून त्यांनी हा एक प्रोजेक्ट नवीन डोळ्यासमोर आणला.